श्री स्वामी समर्थ. श्रावण महिन्याची सुरुवात ही पंचवीस जुलैपासून होणार आहे आणि त्यानंतर ह्या दोन हजार पंचवीसमध्ये एकूण चार श्रावणी सोमवार येणार आहेत. या श्रावणी सोमवारचा उपवास हा प्रत्येक घरामध्ये केला जातो आणि हे व्रत महादेवांना अतिशय प्रिय असते. महादेवांना प्रिय असणाऱ्या या व्रतामध्ये आपण शिवामूठ अर्पण करत असतो. ही शिवामूठ अर्पण केल्यामुळे आपल्या घरामध्ये कधीच अन्नधान्याची कमतरता राहत नाही. वाईट शक्तींपासून आपल्या घराचं संरक्षण होत असतं, वाईट विचारांपासून, आणि त्याचबरोबर आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळून पैशांची अडचण येत नाही. त्यामुळे ही शिवामूठ जी आहे ती भगवान महादेवांना अर्पण केली जाते. पण मा शिवामूठ ज्यावेळेस आपण अर्पण करत असतो त्यावेळेस आपल्याला ही शिवामूठ कशी व्हायची असते, कोणता मंत्र म्हणायचा असतो, वाहिलेल्या धान्याचे काय करायचे असते, त्याचबरोबर ही शिवामूठ वाहताना किती वेळेस व्हायची असते, अशा तुमच्या संपूर्ण प्रश्नांची उत्तरं तुम्हाला याच व्हिडिओमध्ये मिळेल. तर याच व्हिडिओच्या खाली जो छोटासा त्रिकोण आहे तर त्या त्रिकोणवरती क्लिक करा, संपूर्ण माहिती अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जाईल. व्हिडिओ चेक करा, फायदा होईल. श्री स्वामी समर्थ.